नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maankhatav या मतदारसंघामध्ये गावोगावी जात आहे. येथील स्थानिक आमदार जे आहेत jaykumar gore हे अत्यंत भ्रष्टाचारी, उद्धट, बदफैली अशा वृत्तीचे आमदार आहेत. त्यांच्याविषयी मला गेल्या पंधरा वर्षात बरेच कहाण्या त्यांच्या कानावर आलेल्या होत्या. आताच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते खरे, त्यांचा खरा चेहरा कसा आहे हे मी या maankhatav मतदारसंघातील केवळ मतदारांनाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला माहीत व्हावा यासाठी मी प्रयत्न करत आहे. तर पत्रकारितेचा जो खरा धर्म आहे तो मी निभावण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आलो आहे आंबवडे या गावामध्ये आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे एक कार्यकर्ते आहेत, शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, नेटके नावाचे. मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहेत. विशेषतः jaykumar gore हे जे स्वतःला पाणीदार आमदार म्हणून घेत आहेत, वास्तवात जे दोन हजार नऊ सालानुसार जे काही आपल्या मान खटावच्या वाट्याला जे पाणी होतं ते सर्व पाणी त्यांनी इथं मिळवायला पाहिजे होतं, ते पाणी मिळवलं नाही. बरंचसं पाणी तिकडे कर्नाटकात वाहून गेलं. हे मतदारांपासून त्यांनी लपवून ठेवलेलं आहे. आणि जे काही म्हणजे समजा पंधरा लिटर पाणी येणार असेल तर त्यांनी अर्धा लिटरच पाणी आणलंय, पण ते अर्धा लिटरच फुगवून ते पंचवीस लिटरसारखं दाखवत आहेत. तर मी खरा त्यांचा चेहरा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी नेटके साहेबांशी गप्पा मारणार आहे. नेटके साहेब, मला सांगा, हे जयकुमार गोरेंनी किती पाणी आणलं आणि किती पाणी घालवलं हे जरा मला सांगा.
आपण जर बघितलं तर उरमोडी प्रकल्पाची सुरुवात ही ऐंशीच्या दशकामध्ये झालेली आहे.
बर
खटाव तालुक्यामधील दुष्काळ हा ज्यावेळेला त्यावेळचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार कैलासवासी भाऊसाहेब गुदगे यांनी शरद पवारांच्या कानावर, त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या कानावरती घातले आणि त्यावेळेला शरद पवारांनी ह्या प्रस्तावाला मान्यता देऊन खऱ्या अर्थानं एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान उरमोडीच्या धोरणाची धोरणात्मक निर्णय झाला आणि उरमोडीचं धरण बांधण्याच्या प्रक्रियेला सुरुवात एकोणीसशे नव्वदला झाली.
बर
आणि त्यानंतर तिथलं असणारं पुनर्वसन, तिथल्या असणाऱ्या अडचणी याच्यासाठी त्यावेळचे सहकार मंत्री आपले अभयसिंग राजे भोसले यांची भूमिका त्यावेळेला फार महत्त्वाची ठरली.
बर
आणि खटाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद सदस्य असेल, तालुका पंचायत सदस्य असेल, या सर्वांनी त्यावेळेला एक संघर्ष आणि रेटा तयार केला आणि त्याच्यातून पवार साहेबांना हा निर्णय घ्यावा लागला आणि मान तालुक्याला उरमोडीतून पाणी देण्याचा निर्णय त्या काळात झाला.
बर बर
आणि आपण सर्वजण जाणता जाणते आहोत, आपल्याला माहीत आहे, एखादं धरण उभं करणे म्हणजे त्या ठिकाणी राहत असणाऱ्या माणसांचं पुनर्वसन करणे आणि ज्यांचं पुनर्वसन करायचं आहे त्यांना दुसऱ्या तालुक्यात जमीन देत असताना तिथल्या माणसांची जमीन काढून घेणे ही जे जटिल आणि सगळ्यात अवघड प्रक्रिया असती, ही सगळी अवघड प्रक्रिया त्या काळात पूर्ण झाली आणि धरण बांधून तयार झालं.
बर
माननीय शरद पवार साहेब कृषी मंत्री भारताचे असताना त्यांनी उरमोडीतलं पहिल्यांदा पाण्याचं जलपूजन हे पुसावळी या ठिकाणी केलं आणि हे सगळ्या तालुक्याला, खटाव तालुक्याला, मान तालुक्याला माहीत आहे.
अच्छा
खरं बघितलं तर त्यावेळेचा उरमोडीच्या पाण्यासाठीचा संघर्ष खटाव तालुक्याने जास्त केलेला आहे. आणि त्याच्यानंतर पवार साहेबासारख्या दूरदृष्टीच्या नेत्यांनी एक निर्णय घेतला की मान तालुका हे आपण याच्यामध्ये घेतला पाहिजे आणि मान तालुक्याला हे पाणी द्यायचं ठरलं.
अच्छा
आणि माननीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि बाबा पृथ्वीराज बाबा हे मुख्यमंत्री असताना हे satara जिल्ह्यातले पृथ्वीराज बाबा असल्यामुळे खटाव तालुक्याला मान तालुक्याला न्याय देण्यासाठी जी एक भूमिका सरकारच्या मध्ये चांगल्या प्रकारे राबवली गेली आणि त्यामुळे हे पाणी मिळालं.
पृथ्वीराज चव्हाण.
तुम्हाला आठवत असेल की पृथ्वीराज बाबा काँग्रेसमधून मुख्यमंत्री असताना बाबांनी दिले उरमोडीचं पाणी इथं आल्याच्या नंतर त्या पाण्याचं साठपा करून तिथं बोटिंग सुद्धा याच आमदारांनी केलं होतं की जे आज सांगतात की मी भाजपकडून पाणी आणलंय.
हां,
आणि एकोणीसशे नव्वदला आपण जर बघितलं तर आत्ता जे असणारे तरुण आमदार त्यांचं वय काय असेल तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे.
तुम्ही बोलू नका नाही.
म्हणजे उरमोडी ज्या वेळेला तयार झाले, हा त्या तयार झाली किंवा त्याला मंजुरी मिळाली प्रशासकीय, त्यावेळेला त्यांचं वय काय असेल तर ही एक मोठी प्रक्रिया आहे.
गोट्या खेळत असतील लहानपणी.
त्याच्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर असतील, लक्ष्मणराव पाटील असतील, पुन्हा अभयसिंगराजे भोसले असतील,
सदाशिव तात्यांचा बी त्या
सदाशिव तात्या पोळ असतील, भाऊसाहेब गुदगे असतील, ह्या माणसांनी फार मोठं, धोंडीराम वाघमारे, त्याच्यानंतरचे तुपे, ह्या सर्व माणसांचं याच्यामध्ये योगदान आहे.
धोंडीराम वाघमारे यांचं बी. हो
आणि त्यावेळचं काँग्रेस, राष्ट्रवादी या माणसांनी भयंकर याच्यामध्ये ताप घेतलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर एखाद्या ठिकाणी धरण बांधणं, तिथल्या माणसाचं विस्थापन करणं आणि त्यांना पुन्हा दुसऱ्या ठिकाणी नेऊन पुनर्वसन करणं, ह्याच्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर सारख्या माणसाची पुरी हयात गेलेली आहे. आपल्याला एक घर हे काढून दुसरीकडे जर बांधायचं झालं तर किती तकलीफ होते. तर एक वेगळी प्रक्रिया आहे, ह्यांना हे श्रेय घ्यायचं आहे. आता प्रश्न हा आहे की खटाव मान हा पुरोगामी विचाराचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये आत्ता ज्यांनी काँग्रेसमध्ये आत्ताचे लोकप्रतिनिधी जे आहेत ते काँग्रेसमध्ये आहेत म्हणून ज्यांना निवडून दिलं ते नंतर भाजपमध्ये गेले आणि पुरोगामी विचाराचा अपमान झाला इथं, पुरोगामी मतदारांचा अपमान झाला.
हो बरं हो
आज खटाव मानमधल्या जनतेला माहित आहे की आपला लोकप्रतिनिधी हा घटना संपवायला निघालेल्या पक्षाचा उमेदवार असणार आहे आणि म्हणून या माणसांच्या मध्ये एक चर्चा आहे की हा उमेदवार कितीही काही सांगत असला तरी हा उमेदवार योग्य ठिकाणी नाही. जो पक्ष घटनेचा विरोध करतो, जो पक्ष घटना संपवायला निघालेला आहे, जो पक्ष दलित, ओबीसी, आदिवासी, गोरगरीब, पिछडा यांच्या विरोधात आहे, अशा धनगर माळी या सर्व जातींच्या विरोधात आहे, मराठ्यांच्या पण विरोधात आहे, त्यांनाही आरक्षण देत नाही ज्यांना की मिळालं पाहिजे.
धनगर मारे माळे माळी
अशा पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी जर करणार असेल तर खटाव मानमधली जनता जी पुरोगामी विचाराची आहे, जी छत्रपती महाराजांचं हिंदुत्व जाणते किंवा त्याचा फॉलो त्याला फॉलो करते किंवा त्याला मानते छत्रपती शिवरायाच्या हिंदुत्वाला, ही माणसं यावेळेला वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांनी दुसरी काय कामं केली असली तर जरूर ह्या दहा वर्षात त्यांनी सांगावं की आम्ही हे काम केले. मात्र त्यांनी उरमोडीच्या भानगडीत पडू नये, कारण त्याची खोली फार जास्त
जास्त आहे. मला सांगा, तुमच्या गावातले एक दोन बावळट पोरं आहेत ते सारखे मला मेसेज करतात आणि ते म्हणतात शरद पवारांनी काय केलं, शरद पवारांनी काय केलं. तर मला सांगा तुमच्या गावात शरद पवारांनी काय केलं?
आमच्या sharad pawar भूतोबा मंदिरचा सभा मंडप केला, विठ्ठल मंदिराचा सभा मंडप केला. त्यांच्या माध्यमातून शाळेचं आहे, शाळेला एक लाख रुपये दिले अजितदादा असताना.
बर
अजून भरपूर कामं केली. पवार साहेबांनी काय केलं नाही हे त्यांनी सांगावं.
बर
पवार साहेब ह्यांचा जन्म नव्हता त्यावेळी ते मुख्यमंत्री होते.
बर
त्यामुळे कोणी असं म्हणू नये पवार साहेब पवार साहेब. जनतेनं आपलं आपलं काम करावं, कुणावर टीका करावं नाही.
बर
sharad pawar माणूस एवढा मोठा आहे की त्याच्यावर टीका करणे एवढा आपली लायकी बी नाही, माझी सुद्धा नाही.
बरोबर.
माझा जन्म नसताना ते मुख्यमंत्री होते.
बरं सर, एक सोमनाथ बुदे नावाचा विचित्र प्राणी आहे तुमच्या गावात, दुसरा एक जाधव नावाचा एक प्राणी आहे.
मग
तो सोमनाथ बुदे म्हणतो की शरद पवारांनी पाण्यासाठी काय केलं. मला असं समजलं की मला समजलं की इथं धरण मोठं बांधलेलं आहे, तर ते त्या धरणाची काय कहाणी आहे आणि त्याचा त्या सोमनाथ बुदेला काहीतरी लाभ होतो वाटतं. ते
एकोणीसशे एकाहत्तर साली दुष्काळ पडल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनानं काही निर्णय घेतले की ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे अशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाणी अडवणं शक्य आहे आणि त्या ठिकाणी पाणी अडवून आपण धरणं निर्माण केली पाहिजेत आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्याला आणि माणसाला जीवनदान दिलं पाहिजे. येरळा नदीचं पाणी जे वाया जात होतं कृष्णा नदीला इकडं भिलवडीच्या तिथं, याच्यावर धरण बांधायचं ठरलं. त्यावेळेला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि पवार साहेब त्यावेळेला जलसंपदा किंवा फलोत्पादन खात्याचे मंत्री असावेत, मला नेमकं आठवत नाही, यांनी ह्यावेळी पाटबंधारे खात्याचे मंत्री असावेत आणि त्यावेळेला त्यांनी तो निर्णय घेतला आणि येरळा धरणाचं भूमिपूजन एकोणीसशे एकाहत्तर एकाहत्तरला धरण पूर्ण झालं.
पाटबंधारे मला वाटतं. बर
अडुसष्टला पा पायाभरणी झाली आणि एकाहत्तरला धरण पूर्ण झालं. शरद पवारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यशवंतराव चव्हाण आणि sharad pawar, प्रतापराव भोसले या माणसांनी धरणाचं उद्घाटन केलं आणि आम्ही आमच्या बालवयात त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला साहेबाचं हेलिकॉप्टर बघण्यासाठी आम्ही सगळेजण हजर होतो.
बर
त्या ठिकाणी भाजपच्या कितीतरी आत्ता जे कार्यकर्ते झालेले आहेत चौदा नंतर व्हॉट्सॲपवरचं ज्ञान घेऊन ह्या कार्यकर्त्यांच्या जमिनी तिथे आहेत, ते सुखात आहेत, तिथं कमवत आहेत ते, पण त्यांना नेमकं कळत नाही की आता हा फायदा झालाय कुणामुळं. आणि ते त्यांच्यामध्ये जे ज्याला भक्त मंडळी जी तयार झालेली आहे देशामध्ये, त्या भक्तातली काय भक्त मंडळी आहे की जिच्या विचारतात की शरद पवारांनी काय केलं, शरद पवारांनी काय केलं, अगदी मोदींना जरी विचारलं तरी ती सांगतील की शरद पवारांनी काय केलं. कारण मी मोदींचं भाषण ऐकलं होतं संसदेत ज्यावेळेला शरद पवारांचा सत्कार समारंभ होता त्याच्या पंच्याहत्तरवी निमित्त देशातल्या सर्व पक्षाचे सर्व लोकप्रतिनिधी एका ठिकाणी हजर होते. त्याच्यामध्ये मोदी सांगत होते की शरद पवारांचा जन्म हा विकासाच्या गर्भातून झालेला आहे. हे विधान त्यांनी पुन्हा एकदा कधीतरी ऐकावं वेळ मिळाला तर.
बरोबर. तर साहेब, हे जे दोन लोक तुमच्या गावातले आहेत ते एवढे मेसेज करतात म्हणजे त्यांचं या गावात भरपूर मोठं उदात्त कार्य असेल, तर त्यांचं काय काय कार्य त्यांनी केले जरा सांगा ना. त्यातला एक जाधव नावाचा आहे गृहस्थ आणि संजय जाधव काहीतरी, आणि दुसरा हा सोमनाथ बुदे. तर ह्यांचं काय काय ह्या गावाच्या योग विकासामध्ये योगदान आहे तेही जरा सांगा.
अहो, या गावामध्ये राष्ट्रवादीची ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायत राष्ट्रवादीची असल्यामुळे ती विरोधी पक्ष गटातली आहेत आणि विरोधी पक्षाचं काम ती भूमिका ती निभावत आहेत. अशा दृष्टीने आम्ही त्यांच्याकडे बघतोय आणि लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार जरी असला तरी त्याची एक मर्यादा सगळ्यांनी आपण पाळली पाहिजे अशा मताचा आम्ही आहोत.
बरं. पण ते लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांनाही दमदाटी करतात, कसेही घाणेरडे मेसेज टाकतात. तर तुमच्या गावातली ही संस्कृती आहे का अशी?
नाही नाही नाही, कधीच नाही.
थांबा एक जण माईक.
आमच्या गावामध्ये पत्रकारितेला अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याचे कारण असे आहे की तुम्ही जर बघितलं तर आमच्याकडे जवळजवळ पेपर यायचे. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया निघाला, मोबाईलवर सर्व बघायला मिळतंय, त्याच्यामुळं तो प्रमाण कमी झालंय. पण आमच्या गावामध्ये कमीत कमी दोनशे ते अडीचशे पेपर रोज यायचे. म्हणजे इथं वृत्तांकन, पत्रकारिता ह्या गोष्टीला फार वेगळं महत्त्व आहे आणि ते महत्त्व गाव जपणार आहे. आता आमच्या गावामध्ये काय विचार अशा प्रकारचा जर मोठा झाला असेल तर ते गावाचं दुर्दैव म्हणावं लागेल आणि ह्या गोष्टी त्यांनी टाळल्या. मित्र म्हणून आमचा सल्ला राहील की ह्या गोष्टी त्यांनी टाळल्या तर चांगलं होतं.
धन्यवाद सर. मला ते दोन नमुन्यांचा ज्यावेळी सारखे मेसेज यायचे त्यावेळी मला इकडं गावात यायची भीती वाटत होती, परंतु तुम्ही सर्वांनी मला अतिशय सन्मानाने बोलवलं, पत्रकारितेचं तुम्ही स्वागत केलं आणि इथं आल्यानंतर लक्षात आलं की अरे हे गाव फार छान आहे आणि या पत्रकारितेला तुम्ही सन्मान दिला. शरद पवारांची तुम्ही कामं सांगितली, तुम्ही राष्ट्रवादीची ग्रामपंचायत आहे, तुम इथं बघितल्यानंतर लक्षात येतं की फार सुंदर असा आदर्श हे गाव आहे, इतके स्वच्छता आहे. आणि हे बघितल्यानंतर लक्षात आलं की काही किती स्वच्छता असली तरी काही थोडीफार घाण असते, दोन तीन तुकडे असे घाणीचे पडतात, तर ते घाणीचे दोन तीन तुकड्यांकडे मी दुर्लक्ष करतो आणि एक पत्रकार म्हणून या गावात नेहमी मी येत राहीन. आता स विधानसभेचं निवडणुकांचं कव्हरेजसाठी आलेलो आहे, परंतु इतर विकास कामं पाहायलाही नक्की येईन. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.